नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तुम्ही माझे शॉर्ट्स तर नेहमी पाहताच. आज मी एक लॉंग ब्लॉग घेऊन आले आहे. काल माझ्या बहिणीचा वाढदिवस होता, सो आम्ही तिच्या घरी गेलो होतो सेलिब्रेशन करण्यासाठी. आम्ही काय मज्जा केली, काय काय धमाल केली ते मी सगळं या व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं आहे. व्हिडिओच्या स्टार्टिंगला थोडा इंट्रो द्यायचा असतो, ते मी विसरलेच होते, कारण माझा हा फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे मला स गोंधळल्यासारखं झालं होतं. तर आता मी माझा इंट्रो देते तुम्हाला. माझं नाव निशा आहे आणि मी मुंबईमध्ये माझ्या फॅमिलीसोबत राहते आणि मी एक प्रायव्हेट जॉब करते. सो मी यूट्यूब आणि इन्स्टावर शॉर्ट व्हिडिओज टाकतच असते, तर हा माझा फर्स्ट लॉंग व्हिडिओ असणार आहे. सो आम्ही काय एन्जॉय केलं पाहत राहा आणि एन्जॉय करा आमचं फॅमिली सेलिब्रेशन.
आम्ही जाणार आहे ताईच्या घरी, ताईचा बर्थडे सेलिब्रेट करायला. हो ना?
हो, आणि आम्ही तिला सरप्राईज देणार आहे. सो तुम्ही आमच्या सोबत राहा गाईज.
आपण पाहिजे ना, माझ्या माझ्यासोबत जावा.
इथे बघ, इथे. चला चला चला
चल बाबा लवकर.
बाबा
नाही मी हाय, चल चल लवकर.
बाबा
चल, बारा बारा वाजून जातील, चल.
पाचच मिनिटं राहिले बघ.
चला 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 लवकर, चला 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 चला.
मला खूप सगळे एक्सायटेड आहेत बर्थडेला जाण्यासाठी. आपण सगळे जाऊया आणि सरप्राईज देऊया. चला येतील बाबा, चल येतील.
बटन तर दाब, मी आलो ना टाळा लावून. आणि येतो ना ते येत नाही ना. आज जर लवकर टाळा जर लिफ्टचं बटन दाब.
तुझ्या मम्मीचा बर्थडे, मम्मीचा बर्थडे. जास्त घर लांब नाहीये, जवळच आहे. पोचूच आम्ही दोन चार मिनिटात. हो ना बाबू? आमच्या ताईला काही आयडिया नाहीये. आम्ही तिच्या घरी जातोय, तिला सरप्राईज देतोय केक घेऊन, तिला काही माहितीच नाहीये. सो आपण रिएक्शन बघूया काय असते ते.
Happy birthday, happy birthday, happy birthday तर कर.
आडवा निकालू ना तू.
हो गया, हो गया. कुठे आयु, कुठे होते तू?
बोललास माऊ काय बोलते? कुठे गेली होती आई? कुठे फिरत होती?
आधी उभी होती ना त्या बायांजवळ.
चलो, हमारी बर्थडे गर्ल आ गई है. गंदी मैक्सी पहन के गई थी, उससे गंदी पहन के आई है.
Happy birthday.
उलटा लावलंय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you.
Happy birthday लिहिला आहे.
ये बर्थडे गर्ल है और ये बर्थडे गर्ल के दोनों बच्चे लोग. दोघांच्या तोंडावर बारा वाजले.
हा, हे देख इसको देख.
बच्चनने भरवले पहिला.
बच्चांना पहिलाच खाल्ला. अरे मार खाशील.
त्याचा बड्डेच बनवू नको पुढच्या वर्षी हा.
अब मेरा कोण निकालेगा बाहर से?
बॅकग्राऊंड बहुत गंदा है.
काय हा, किती वर्षाची झाली बोल?
थर्टी सेवन. हा.
थर्टी सेवन लागलं ना?
नाही, झाली पूर्ण.
थर्टी सिक्स झाली.
अरे तिचा एटी एटचा जन्म आहे लोकांना, सकाळी लागणार होत एकोणनव्वद साल.
अरे पण अरे पण तिचं मन ते म्हणते सदतीस कम्प्लीट, अडतीस रनिंग.
एकोणनव्वद मोज ना तू.
हा, नवीन.
सदतीस
खाव. तू दे ती कशी सांगते लोकांना.
आता मी तुझी आई आहे का? लोकं तुझी आई आहे.
मोजता नाही येत आई. बस गुगल पण बरोबर बरोबर सांगतो तू.
काही नाही सांगत गुगल ना गुगल.
तिथं लंगर कॉलेज.
बापरे.
कोण कोण गेलतो वर्षी?
क्रिश.
एकटाच गेलता.
काय खातोय?
मी फोन केला, तुला घेतलाय लगेच हे लोक-
कोणाचा बर्थडे हाय?
एन्जॉय तो कर पहिला.
कोणाचा बर्थडे हाय? तिला भरवलास तू केक?
मावला भरव.
माऊला भरवला केक?
मावला भरव ना.
माऊचा बर्थडे आहे ना?
माऊ तो केक खा.
नाकात बोट घालतो ना क्रिश.
हे बघ खाली इथं इथं खाली.
तो वेगळा स्टेप.
मध्ये करतो.
तुझी जागा त्याने घेतली.
तो दिसत नाही ना?
फोटो काढतोय हा हिचा.
आता दिसत.
स्माईल बोला तर.
हा, हे बघ, हे बघ.
अरे छान टोपी घातली मला.
वाव.
चला आता.
आमचे फोटो काढू, आमचे फोटो काढू. क्रिश, तिला हॅपी बर्थडे बोल लास्टचं. Thank you baby.
पाय पड, पाय पड.
मुंडे
तू सरक ना ग.
पाय पड, पाय पड, चांगला पाय पड.
चांगला.
डोकं ठेव, पायावर डोकं ठेव.
Very good.
बस.
Good bye.
चलो guys, bye.
Bye bye guys.
Bye bye.
Bye, चलो bye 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 bye.
Happy new year, happy new year, happy new year.
Bye Shahu. Babu bye.
हा, चला रे, माझ्या सोन्या.
तो थांबणार पण नाही आपल्या घरात.
पाय.
तुझ्या पाय वर मारू.
मामाच्या पाय पड,
मामाच्या. मला हात दे.
मामाच्या पाया पड, मामाच्या.
बाबाच्या
बाबाच्या, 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 बाबाच्या. लवकर लवकर. नाही, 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 पाय पड, पाय पड. नाही, नाही, नाही. पाय पड पहिला. हा.
मामीच्या पड, मामीच्या, मामीच्या.
बस बस बस.
नाही, पड,
अरे माझ्या नको, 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 नको ना. नाही, नाही. नाही, माझ्या पाया नाही पडता बाबा.
चला, हा, फोन घे. ते- तिला सांग.
Bye guys,
तिला सांग.
मराठी.
तिला बोल आरामशीर घाबरू नका.
मराठी.
बाय गाईज, आजच्यासाठी बस एवढंच. कसं वाटलं
फोन करा आम्हाला काय झालं तर.
तू क्यों बोल रही है? तू क्यों बोल रही है?
हे असं असतं, कोणाचं करायला जावं, भला न बोलता आपलंच खरं.
तो म्हणतो माझंच खरं. Thank you for surprise.
चला bye, happy new year, happy new year.
Guys, ही वेडी झाली आहे.
दे.
आज एक जानेवारी आणि बोलते आज छह दिसंबर है, तो मैं सबको दिखाती हूँ. सो इसका जरा डोक्याचा पार्ट जरा हल्लाय.
मोबाईल सारखा ते.
<laughs> जसा मोबाईल हलतो तसा हिचा डोक्याचा स्क्रू हिल.
ऍक्च्युली मला वाटलं आज माहीत नाही का, पण तोंडातून सहा डिसेंबर निघालं. आज थर्टी फर्स्ट आहे आणि ऑलमोस्ट पब्लिक जागेच आहे आमच्या इकडे. बघा, कोण झोपला नाहीये, सगळे पार्टी शार्टी करतायत थर्टी फर्स्ट.
गाईज, मला असं खाली वाकावं लागतं हिच्यासाठी, कारण मी अशी झाली की माझं
हाईट
नाही, वरचं डोकं गायब होत आहे व्हिडिओमध्ये असं.
असं. आता बघ.
येस.
कचरा आहे, चल. कॉकरोच होतं, जाऊ दे रे, काय
सो गाईज, मला माहिती नाही ही हा पार्ट घेणार की नाही, कारण ही एडिटिंगमध्ये मला खूप कट करून टाकते आणि स्वतःचे शॉर्ट्स जास्त घेते. सो प्लीज
आता माझा चॅनल माझा आहे तर मी माझे शॉर्ट्स घेणार की हिचे घेणार? आणि हा मुलगा.
फायनली बोल, मग माऊचा बर्थडे खतम झाला, बोल तू.
संपला ये. कसा वाटला तुला बर्थडे? तुम्ही कापला केक, कापला तू.
एवढा मोठा.
तुला कसा वाटला माऊचा बर्थडे? तुला माऊचा बर्थडे कसा वाटला? कसा होता? असं ना बोलायचं किशू.
सरप्राईज दिली.
बघ, त्याला बोलतोय माऊचा बर्थडे घाण होता. काय शिकवलं नाही तुझ्या मुलाला.
क्रिशू, असं नाही बोलायचं. किती छान बर्थडे झाला. तू पा- ए.
सो फायनली केक कटिंग बिटिंग झालंय आणि आम्ही आता घरी निघालोय. ऑलमोस्ट आमच्या घरी पोहोचलो. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ?
थोडा जोर से बोल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.
Bye guys.
Bye बोल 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 बोल. माझ्या माऊला सबस्क्राईब करा.
माऊला सबस्क्राईब करा, नाही माऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.